नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांमधील, जिल्ह्यात, तालुक्यांमधील अपडेट झालेले राज्यातले कापूस बाजारभाव कसे होते, कुठल्या तालुक्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, राज्यातल्या संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. या ठिकाणी कापसाचा प्रकार आहे एच फोर मध्यम स्टेपल. आवक होती पंचवीसशे क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर होते सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण कापूस बाजारभाव या ठिकाणी सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ. कापूस आहे एल आर ए मध्यम स्टेपल. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापसाला बाजारभाव सहा हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये. त्यानंतर महागाव, जिल्हा आहे यवतमाळ. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपयांचा सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव महागाव या ठिकाणी मिळालेला असून सर्वसाधारण दर होते सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंदीसेलू कापूस लांब स्टेपल. आवक होती एक हजार आठशे क्विंटल. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कापूस मध्यम स्टेपल. आवक दहा हजार क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर बार्शी टाकळी. कापूस आहे मध्यम स्टेपल. आवक बारा हजार क्विंटलची. कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर जिल्हा वर्धा पुलगाव बाजार समिती. कमीत कमी दर होते सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यात मिळत असलेले कापसाला बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.